मित्रो, प्रमाण भाषा कुठे वापरावी आणि बोलीभाषा कुठे वापरावी या संदर्भात एका विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर प्रमाण भाषा ही कार्यालयामध्ये प्रमाण भाषा वापरावी, जिथं तुम्ही अर्ज करता प्राचार्यांना, तुमच्या कार्यालयीन प्रमुखांना, तिथं प्रमाण भाषा वापरावी. तुम्ही जेव्हा प्रश्नपत्रिका सोडवता आणि त्या प्रश्नपत्रिकेमध्ये सोडवत असताना तुमचा समाजशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, इतिहास आहे, या पेपरचा जेव्हा उत्तरं द्यायचं असतील, प्रश्नांची उत्तरं द्यायची असतील, ती प्रमाण भाषेत द्यावी लागतात. पण मराठी हा विषय आहे, त्याच्यामध्ये साहित्यशास्त्र असेल तर तिथं प्रमाण भाषेत लिहावं लागतं. पण एखाद्या कादंबरीवर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, कादंबरी जर ती ग्रामीण बोलीमध्ये, बोलीभाषेत असेल तर त्या कादंबरीवरचं उत्तर देत असताना त्यातले जे संवाद तुम्हाला अधोरेखित करत असताना, उदाहरणं अधोरेखित करताना, पात्राचं बोलणं अधोरेखित करत असताना तुम्हाला तिथं बोलीभाषेतलं लिहावं लागते. आणि तिथं दोन्ही भाषा वापराव्या लागतात, प्रमाण भाषा वापराव्या लागतात आणि बोलीभाषाही वापराव्या लागतात. ज्या कादंबरीवरील प्रश्नाच्या उदाहरणासाठी बोली वापरावी लागेल, त्या पात्राचं बोलणं याच्यासाठी वापरावं लागेल, पण त्या प्रश्नाचं प्रास्ताविक लिहित असताना, समारोप लिहित असताना तुम्हाला प्रमाण भाषा वापरावी लागेल. ओके. आता राहिला प्रश्न <clears throat> पत्रव्यवहार. शासकीय पत्रव्यवहारामध्ये तुम्हाला प्रमाण भाषा वापरायची आहे. परीक्षेचं सांगितलं. आणि तुम्हाला जेव्हा अकॅडमिक बोलायचं असते, एखाद्या कॉन्फरन्समध्ये तुम्ही जर रिसर्च पेपर वाचत असाल तर तिथं तुम्हाला प्रमाण भाषेमध्ये बोलायचं असते. पण तिथं जर त्यातले जे कोटेशन जर, आता पुन्हा एकदा सांगतो की जर तो साहित्यावरचा विषय आहे, कादंबरीवरचा असेल, कथेवरचा असेल, कवितेवरचा असेल, तर तिथं ज्या भाषेमधली कथा आहे, प्रमाण भाषेत असेल तर प्रमाण भाषेतले संदर्भ द्यावे लागतील, बोली असेल तर बोलीतले तिथे द्यावे लागतील. बोलीला बाजूला करता येणार नाही, लक्षात ठेवा. जिथं जिथं गरजेचे असेल बोली तिथं वापरावी लागेल. ओके. शास्त्रीय ग्रंथ लिहायचा एखादा तर तुम्हाला तिथं प्रमाण भाषा वापरावी लागेल आणि आवश्यक ते त्या ठिकाणी काही उदाहरणं दाखल म्हणून बोलीचा संदर्भ तुम्ही देऊ शकता. आता हा राहिला कार्यालयीन झालं, अकॅडमिकच्या संदर्भामध्ये झालं. जेव्हा एखाद्या महाविद्यालयामध्ये तुम्हाला मम्मटाचे काव्यप्रयोजन शिकवायचं असेल तर तिथं तुम्हाला प्रमाण भाषेतल्या विद्यार्थी, वेगवेगळ्या प्रदेशातले विद्यार्थी असतील तर त्यांना एका बोलीतलं बोलून चालणार नाही, तिथं प्रमाण भाषेतलंच बोलावं लागेल. ओके. पण तुम्ही आता <clears throat> तुमच्या घरी बोलत असतात, तुमच्या घरी जी बोली वापरतात ती बोली बोला. तुमच्या गावात जी बोली वापरली जाते त्या बोली भाषेत बोला. ज्या गावामध्ये जी बोली भाषा वापरली जाते त्या बोली भाषेत बोलावं लागेल. तिथं प्रमाण भाषा कळणारच नसेल तर तिथं बोलून काय करता? ग्रामीण भागातला माणूस प्रमाण भाषेत बोलतच नाही. बोलत असेल तर 1-2% बोलत असतील, ते बोली भाषेत बोलतात. मग त्या ग्रामीण भागातल्या माणसाशी बोलताना तू प्रमाण भाषेतला बोलून काय करतोस बापू? तिथं तुम्हाला बोली भाषेत बोलावं लागेल तरच तिथला संवाद हा प्रभावी होईल. ज्या भाषेत बोलल्यानंतर त्यांना कळतच नसेल तर त्या भाषेत काय बोलून फायदा आहे? लक्षात आलं का? म्हणून ज्यांना ज्या भाषेत कळते त्यांना त्या भाषेत बोलणं हे प्रभावी भाषा वापराचं लक्षण आहे. लक्षात आलं का? जर बोलीभाषा कळत असेल तर बोलीभाषेत बोला. प्रमाणच भाषा कळते त्याला, बोलीभाषा कळतच नाही काही समूहाला समजा, काही व्यक्तींना, तर त्यांना तुम्ही बोलीभाषेत बोलून काय करता? त्यांना प्रमाण भाषेत बोलावं लागतं. म्हणून ह्या भाषेचा वापर कुठे कसा करायचा हे आपल्याला माहीत असणं गरजेचं असते. लक्षात आलं? आता आज मी एका ठिकाणी मार्गदर्शन करायला गेलो होतो, तर त्या ठिकाणी सर्वसामान्य परिवारातल्या महिला, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिला, ज्यांचे उत्पन्न 2 लाखाच्या पेक्षा कमी, 2.5 लाखापेक्षा कमी, ज्यांचं शिक्षण फारसं झालेलं नाही आणि अतिशय बोली भाषेत त्या बोलणाऱ्या महिला होत्या. त्यांच्याशी मी बोली भाषेतच बोललो संपूर्ण. त्या खुश झाल्या, आनंदित झाल्या, त्यांना समजू लागलं. आणि त्यांचा प्रतिक्रिया जेव्हा भाषण संपल्यावर होतं तेव्हा, बापू तूच बोललेलं ना सगळं कळलं बघ, सगळं कळलं, तू जे बोलत होतास ना बापू तुझं सगळं कळलं माय, सगळं. असं आजी सुद्धा तिथल्या मला बोलू लागल्या, आम्हाला असं बोलणारच कळते बापू, आम्हाला ते शहरातलं कळणार म्हणले आम्हाला. म्हणजे त्यांना शहरातलं कळणं म्हणजे काय, तर त्यांना प्रमाण भाषा आम्हाला बापू कळणार असं त्यांना म्हणायचं होतं. लक्षात आलं? तर म्हणून आपल्याला आपण कोणाशी बोलतो ते आपण बघितलं पाहिजे. ज्यांना मराठी येते, संस्कृत येतच नाही, त्यांना संस्कृत बोलून काय करता? मराठीच येते, संस्कृत बोलून काय करता? ज्याला इंग्रजीत बोलता येत नाही त्याला इंग्रजीत बोलून काय करता? जसं दुसऱ्या भाषेचे उदाहरण दिलेले आहेत मी. लक्षात आलं? त्यामुळं तुम्ही एक लक्षात ठेवायचं की आपण ज्या माणसाशी बोलत आहोत त्याची भाषा कोणती आहे. प्रमाण आहे का? प्रमाण भाषेत संवाद साधा. बोली आहे का? बोली भाषेत संवाद साधा. विशेषतः तो लहान मुलगा आहे का, तर त्या लहान मुलाच्या भाषेत बोला. वयानुसार भाषा बदलते, लक्षात ठेवा. त्या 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 भाषेत बोलावं लागते. आजोबा आजीसोबत बोलताना त्यांच्या भाषेत बोलावं लागते. एखादा प्रोफेसर आहे, त्याच्या भाषेत बोलताना त्याच्या भाषेत बोलावं लागतं. प्रिन्सिपल आहे, त्या प्रिन्सिपलला त्यांच्या भाषेत बोलावं लागते. एखादा ऑफिसमधला कुठला अधिकारी असेल तर त्या अधिकाऱ्याच्या भाषेत बोलावं लागते. लक्षात आलं? वर्गामध्ये शिकवत असताना वेगळ्या भाषेत बोलावं लागते. लक्षात आलं? म्हणून तुम्हाला परिस्थिती कशी आहे, तिथे व्यक्ती कोणते आहे, तिथं कोणती भाषा वापरणं गरजेचं आहे. प्रमाण भाषा वापरायचं आहे ठिकाणी बोली वापरून चालणार नाही. जिथं बोली वापरणं गरजेचं आहे तिथं संवाद प्रभावी होण्यासाठी, कारण भाषेचा मुख्य उद्देश काय? संवाद, संप्रेषण हा उद्देश आहे. संवाद साधला पाहिजे एकमेकाला. मी काय म्हणालो ते तुम्हाला कळलं पाहिजे, तुम्ही काय कळलं, तुम्ही काय म्हणाल ते मला कळलं पाहिजे. आता समजा मला प्रमाण भाषाही कळते आणि मला बोली भाषा कळते, पण तुम्हाला प्रमाण भाषा कळत नसेल तर मी तुम्हाला प्रमाण भाषेत बोलून काय करायचं आहे? तर तुम्हाला तिथं मला बोली भाषेत बोलावं लागतं. बोली भाषा म्हणजे प्रमाण भाषेपेक्षा भिन्न भाषा नसते. बोली भाषा आणि प्रमाण भाषा ते एकाच भाषेच्या दोन भगिनी आहेत, पण ते एकजीव आहेत. लक्षात आलं? ते एकमेकाशी देवाणघेवाण करतात. बोलीमध्ये प्रमाण भाषेतले शब्द असतात, प्रमाण भाषेमध्ये सुद्धा बोलीचे शब्द असतात, तसंच बोलीमध्ये सुद्धा प्रमाण भाषेतले शब्द असतात. आता म्या हा शब्द बोलीभाषेतला आहे, पण बोलीभाषा बोलणारे म्या पण वापरतात, मी पण वापरतात. लक्षात आलं? काय काम आहे सुद्धा म्हणतात आहे, काय काम हाय म्हणतात, काय काम हाय रे, काय हाय, हाय आणि हाय हे. लक्षात आलं? म्हणजे हाय, काय काम हाय हे बोलीभाषेत झालं, काय काम आहे हे प्रमाण भाषेत झालं. आता काय काम आहे काही जणाला तेही कळते प्रमाण भाषा, काय काम हाय हे पण कळते. आता काही जणाला हाय म्हणले की इंग्रजीतलं हाय वाटते, मग तिथं तुम्हाला काय करता, त्याला हाय हाय तिथं हाय म्हणून तिथं आहे म्हणावं लागेल त्याला. लक्षात आलं? म्हणून ज्या ठिकाणी जी भाषा वापरणं तुम्हाला गरजेचं आहे, ऑडियन्स कोण आहे, तुम्ही कोणाशी संवाद साधता, त्यांच्याशी संवाद साधताना त्यांना कोणती भाषा वापरणं गरजेचं आहे. हिंदी भाषिक आहे तर हिंदीत बोलावं लागेल, इंग्रजी असेल तर इंग्रजीत बोलावं लागेल, संस्कृत असेल तर संस्कृतवाल्याला संस्कृतमध्येच बोलावं लागेल, त्याला जर तुमची भाषा कळत नसेल तर. आता तुम्ही म्हणसाल, सर मग मला पण संस्कृत कळत नाही, मी कसं काय बोलू त्यांना? नसं बोलू ना, तिथं संवादच होणार नाही. मग हाय तुम्ही फक्त हं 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 पाणी हं, मग तिथं हावभावाची भाषा बोलावं लागेल. पाणी मागायचं आहे तर तुम्हाला असं मागावं लागेल किंवा असं मागावं लागेल, काहीतरी सांगावं लागेल ना, असं मागावं लागेल. तिथं तुम्हाला कळणारच नसेल, समजा ती भाषाच कळणार नसेल तर तिथं हावभावाची भाषा वापरावी लागेल. म्हणून लक्षात ठेवा, त्यामुळं कोणती भाषा श्रेष्ठ कोणती भाषा कनिष्ठ असं श्रेष्ठ कनिष्ठत्व कुठल्याही भाषिक तज्ज्ञांनी ही भाषा कनिष्ठ असते आणि ही भाषा श्रेष्ठ असते असं कुठेही म्हणले नाही. बोलीभाषा बोलीभाषा आहे आणि बोलीभाषेतूनच प्रमाण भाषा अनेक शब्द घेत असते. आणि ही प्रमाण भाषा मग म्हणजे काय, तर शासनाने आणि प्रशासनाने दैनंदिन व्यवहार आपला सुरळीत व्हावा म्हणून एका बोलीच असणाऱ्या एखाद्या भाषेला प्रमाण भाषेचा दर्जा दिलेला असतो आणि त्याच भाषेत ते पत्रव्यवहार करतात, त्याच भाषेमध्ये ते ग्रंथ, शास्त्रीय ग्रंथ लिहितात, त्याच भाषेमध्ये शासकीय व्यवहार होतात. मग ही व्यवहाराची भाषा ते ते त्या त्या बोली समूहात देखील त्या भाषेचे एका भाषेची, उदाहरणार्थ मराठी आहे, मराठी प्रमाण भाषा आहे समजा, त्या मराठवाड्यातली बोली वेगळी असते, खानदेशातली बोली वेगळी असते, विदर्भातली बोली वेगळी असते. हां, आंध्र प्रदेशा आता उदाहरणार्थ मराठवाड्यातल्याच बोलीमध्ये आंध्र कर्नाटक बाजूची बोली वेगळी असते, देगलूरची बोली वेगळी आहे, नांदेडची बोली वेगळी आहे अजून, लक्षात आलं. पुन्हा परभणीची बोली वेगळी आहे, लातूरची थोडी वेगळीच आहे, तिकडे उदगीरची वेगळी आहे. त्यामुळं 12 कोशावर भाषा जे बदलते म्हणतात, ते 12 कोशावर जी भाषा बदलते ती असते बोली. आणि जी ग्रंथामध्ये असते, शासकीय व्यवहाराचे GR जे निघतात मराठीतले, ती मग विदर्भातही तेच असतात, मराठवाड्यातही तेच GR असतात, पश्चिम महाराष्ट्रात तेच असतात, कोकणामध्ये तेच असतात. म्हणून तुम्हाला मी सांगत होतो ते यासाठी, तर प्रमाण भाषा ही अशा शासकीय व्यवहार सुरळीत व्हावे. आणि एखादे ग्रंथ लिहायचे आहेत समजा, एखाद्या विषयावर ग्रंथ लिहायचे आणि ते सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळं किंवा जिथं जिथं मराठी आहे त्यांना कळावं, ते प्रमाण भाषेत लिहावं लागतील तुम्हाला, ते सगळ्यांना कळावं असे वाटत असेल. आणि काही नाही, मला जर माझ्या भाषेतच मला लिहायचं आहे एखादी कथा, ग्रामीण कथा, तर मी माझ्या भाषेतच लिहिल. ज्याला कळून घ्यायचं असेल तर कळून घ्या, नसेल तर बसा, असं ते असू शकते उदाहरण. लक्षात आलं? म्हणून त्यामुळं तुम्हाला आता या निमित्ताने एवढंच सांगतो, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, मनामध्ये न्यूनगंड बाळगू नका. इम्प्रेशन मारण्याच्या नादामध्ये ज्यांना जी भाषा कळत नाही त्या भाषेत बोलू नका. उगं इम्प्रेशन मारल्यासारखं वाटेल, पण एकानं काय म्हणलं दुसऱ्याला कळणार नाही, बोलल्याचं समाधानही वाटणार नाही. कारण बोलल्याचं समाधान कधी वाटेल की आपल्याला जे म्हणायचं आहे ते पुढच्याला कळलं पाहिजे, तेव्हा समाधान वाटेल. त्याला काहीच कळणं आले, काय म्हणलंय की माय काय नाही की बोलतच होता पण आम्हाला काहीच कळलं नाही, असं जर प्रतिक्रिया येत असेल तर तुमच्या बोलण्याला काय अर्थ आहे? हां, त्याच्यामुळं कोणती भाषा श्रेष्ठ कनिष्ठ नसते. त्यामुळं तुम्ही जिथं जे भाषा वापरणं आहे ती ती भाषा वापरा. धन्यवाद.